हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नयना, माझ्या यूट्यूब चॅनल मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आपल्याला काय होतंय ना, पाऊस आला तरी त्रास होतोय, नाही आला तरी त्रास होतोय. पण काय आहे ना, जर पाऊस नाही आला तर आपल्याला पाणी प्यायला भेटणार नाही, शिवाय कोणतंही काम आपल्या पाण्याशिवाय होणार नाही, शिवाय आपल्याला जेवणसुद्धा भेटणार नाही. जर पाणी आलं नाही तर आपल्याला अन्न भेटणार नाही, शेतकऱ्याचं शेत पिकणार नाही. तर आपल्याला थोडा त्रास जरी झाला तरी चालेल, पण पाऊस आला पाहिजे. पण पावसामध्ये काय होतंय, कपडे सुकणं खूप मोठी मुश्किल होती, का तर कपडे सुकतच नाहीत. माझं सुद्धा आज तसंच झालं, सगळे कपडे मी धुतले आणि काल पण माझे कपडे धुवायचे राहिले, का तर रविवार होता आणि काल कामामध्ये इतका पूर्ण दिवस गेला, तर कपडे धुवायचे राहिले आणि सगळे कपडे मग मी आज धुतले 2 दिवसाचे. आणि आता वरी टाकल्यानंतर थोड्या वेळ जर सुकले की लगे पाऊस आला, पाऊस आला की सगळे कपडे मी काय केलं, आणले. आता इथे एकावर एक सगळे टाकलेले आहेत, तर अर्ध्याने मी सुकले आहेत, अर्धे तसेच राहिलेत. तर म्हणलं जाऊ दे, आता रात्रभर असे पसरून ठेवत, अजून 1-2 वेळा मला खालीवरी करावं लागतील आणि रात्रभर पंख्याच्या हवेनं सुकतील आणि नंतर मी उद्याच्याला घड्या घालून ठेवील. शिवाय खिडकीतून इतकी छान मस्त हवा यायला लागली, एकदम गार हवा यायला लागली. पण मच्छरसुद्धा तेवढेच आले. मी खिडकी खोलली होती, म्हणलं चांगली थंड हवा येऊ द्यामध्ये, पण मच्छर इतके आले घरामध्ये की खूप जास्त आलेत मच्छर. आणि शिवाय त्याच्यातच गुड नाईट संपलं, तर सचिनला मी फोन केला होता आत्ता की गुड नाईट आणा म्हणलं येताना, का तर स्नेहाने ती क्लासहून आता यायला लागले. स्नेहाला उशीर होतो दररोज यायला, का तर रात्रीच्या 8:30-9 तिला दररोज वाजायला क्लासहून यायला, का तर तिचा क्लासच सुटतो 8-8:30ला आणि नंतर यायला सुद्धा अर्धा तास लागतो. तर दररोज असं होतं. आत्ता स्नेहा आली, चला दरवाजा खोलूया आपण. ओ माझं पिल्लू, पप्पा
हो ना, येत आहे. हे बनवते का म्हणतात वडापाव.
वडापाव अंड्याची भुर्जी बनवायचं चालू होतं ना, वडापाव तर कुठून?
हा इथे ना बटाटे दिसते ना,
हां काय नको वडापाव बनवायचा, अंड्याची भुर्जी बनवायची.
बनव ना काहीतरी चांगलं काहीतरी बनव ना.
चटपटा चांगलं म्हणजे अंड्याची भुर्जी चांगली नाही का?
अंडन बिंड मला काय नाही आवडत. अंडे खाऊन बोर झालो आम्ही.
हां ठीक आहे, चल.
गुलाबजाम बडे कुठं का झोपले.
गेला बाहेर,
भूक लागली.
जेव ना मग, चल ना, आहे ना जेवण, जेवण आहे ना.
मी आता बिस्किट खाल्लं.
तर सकाळचं जेवण होतं, भाजी चपाती होती सकाळची. आणि आता स्नेहाचं म्हणणं होतं की मम्मी आता वडापाव बनव म्हणून, तर म्हणलं आता वडापाव नको बनवायचा, म्हणलं एक तर वेळ पण नाही, आणि जर आता वडापाव बनवलं तर सकाळचं जेवण पण राहून जाईल आणि सकाळी पण वडापाव राहतील म्हणलं, संपणार नाही आहे, त्यासाठी आता नको बनवू, सकाळी जर बनवलं तर खाचाल तरी तुम्ही दिवसभर पाहिजे तर. तर म्हटले नको मला आत्ता बनवायचे. मग सचिन म्हणले की जाऊ दे वडापाव नको बनवू, तर बटाट्याचे भजे बनव आणि बटाट्याचे भजे बनवून त्याच्यासोबत हिरवी चटणी बनवतो. म्हणले ठीक आहे आता काय बनवते म्हणलं. मग बनवायला सुरुवात केली. त्याच्यामध्ये लसणाचे 2 मोठ्या कुड्या टाकल्या, त्याचे 2 तुकडे करून, थोडासा अद्रकचा तुकडा टाकला, 5 ते 6 हिरव्या मिरच्या, मुठभर कोथिंबीर टाकली, 2-3 क्यूब टाकल्यात बर्फाच्या आणि मस्तपैकी पाणी थोडंसं आणखीन टाकलं आणि वाटून घेतलं. का तर मिक्सरचं भांडं मोठं आहे त्यासाठी थोडंसं टाकल्यानंतर पटकन ते वाटत नाही, थोडंसं पाणी टाकून वाटायला लागतं. वाटल्यानंतर चवीनुसार मीठ टाकले, अर्ध लिंबू टाकलेला आहे आणि थोडासा चाट मसाला टाकायचा आहे. व्यवस्थित मिक्स करायचं, थोडंसं पाणी टाकायचं. पाणी तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकताय. का तर मला थोडीशी पातळ चटणी बनवायची आहे. सचिननं सांगितलं की थोडीशी पातळ चटणी बनव, जेणेकरून ते व्यवस्थित खाता येईल. खूप जास्त हमेशा मी घट्ट बनवते आणि ती मग व्यवस्थित खाता येत नाही, त्याच्यासाठी पातळ बनवली. मिक्स करते आणि फ्रीजमध्ये ठेवते जेणेकरून थोडीशी थंड होईल. आणि पटापट इकडं गरमागरम भजे बनवते. तर इथं पीठ बनवण्याची तयारी चालू आहे माझी. इथं बेसन पीठ घेतले आणि तुम्हाला सगळ्यांना असं वाटेल की बेसन पीठ न चाळता घेतले तर हे चाळून ठेवलेलं आहे. का तुम्ही त्या दिवशी काहीतरी बनवत होते आणि पूर्ण एक पॅकेट खोललं आणि ते आणि माझ्याकडून काय झालं, जास्तच ते फाटलं. फाटल्यानंतर म्हणलं आता जाऊ दे, सगळंच चाळून ठेवते भरणीत भरून. तर पूर्ण चाळलं आणि भरणीत भरून ठेवलं, त्यासाठी मी आता चाळलं नाही आहे. आता पीठ घेतलं, त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकली, चवीनुसार मीठ टाकले, थोडंसं ओवा टाकते आणि थोडीशी बारीक कोथिंबीरसुद्धा मी कापून टाकणार आहे. ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून पीठ व्यवस्थित मिक्स करून घेणार आणि तळायच्या टायमाला 1 ते 2 चिमटभर ह्याच्यामध्ये सोडा टाकणार आहे. तर सोडा तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकायचा असेल तर टाकू शकता, नाही टाकलं तरी काय हरकत नाही. आणि जर टाकत असेल तर थोडासा टाकायचा, एकदम एक चिमटभर टाकायचं. जास्त जर टाकलं तर काय होतं आहे, हे पीठ होते जास्त, म्हणजे भज्यामध्ये ना खूप जास्त असं तेल बसते, त्यासाठी एक चिमटभरच टाकायचं आहे. आणि आज बटाटे मी खिसणार नाही आहेत, तर कापून घेणार आहे. तर कापते मी कशासाठी माहिती आहे आता, तर पावात ठेवून भजे खायचे त्याच्यासाठी मी कापून घेणार आहे. नाही तर काय करते मी हमेशा बटाटे खिसून घेते, एकदम असं पातळ बटाटे खिसले जातात आणि भजे एकदम मस्त कुरकुरीत असे होतात. तर आता मला जास्त म्हणजे पातळ करायचे नाही, जाड जाड कट करायचे बटाटे, त्यासाठी वरचे साल काढून मस्तपैकी बटाटे कट करून घेतले. पीठ मिक्स झालं. पीठ जास्त पातळ पण करायचं नाही, जास्त घट्ट पण करायचं नाही, मस्तपैकी असं पीठ करायचं. भजे तळायला सुरुवात झालेली आहे. चाकून बटाटे मस्तपैकी कट केले, खिसले नाहीत आज. तर चला पटापट भजे बनवते. आणि नंतर असं झालं की अंड्याचे भजे पण कर म्हणून, तर म्हणलं त्याच्यापेक्षा अंड्याचे भजे करायला लावले. परत सचिन म्हणले 5 ते 6 मिरच्या असतील, 5-6 मिरच्या असतील ते मिरच्याचे पण भजे कर. का तर सचिन मागं मिरच्या आणल्या होत्या भजे करण्यासाठी आणि घरातल्या हिरव्या मिरच्या दुसऱ्या संपल्या होत्या. तर ते भज्याच्या मिरच्याच मी डाळीत म्हणा, ह्याच्यात म्हणा, त्यात म्हणा मिरच्या आणि पण त्याच उडवून टाकले. आता 5-6 राहिले तर सचिन म्हणले त्याचे पण भजे बनव. तर म्हणलं 2, तर 2-3 प्रकारचे भजे झाले. आणि काय होतं ना, असं घरात तळलेलं म्हणा किंवा गोड म्हणा किंवा असं काय काय बनवलं ना खायला, तर ते आपणच बनवायचं आणि आपण नाही खायचं, असं कशासाठी. आता वजन कमी करायचं म्हणून हे सगळे जर पदार्थ बनवले ना तर एक एक दिवशी कंट्रोल सुटून जाते, असं वाटतं की खाऊनच घ्यावा. तर मग कधी कधी माझंसुद्धा सुटतं, मग मी कधी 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 खाऊनच घेते. आता अंड्याचे भजे मला खायला मिरची भजेपेक्षा किंवा बटाट्यापेक्षा मला अंड्याचे भजे खायला आवडतात. अंड्याचे भजे बनवतो मी 1-2 काय पण खाणारच आहे असं होतं. आणि रात्रीचं एक तर शक्यतो तळायचं नको म्हणते, काय बनवायचं नको म्हणते, पण सगळ्यांचा अशी इच्छा असते की बनवणं खायचं आहे, मग असं वाटतं की जाऊ दे ते बोलायला ते बनवावंच, मग असं होऊन जातं आहे. आणि शिवाय आता माझी एक्सरसाइज चालू आहे, डाएट जरा थोडासा चाललेला आहे, एवढं पण काटी कोरपणे असं पाळलं नाही जात, पण असं थोडंसं फार चाललेलं आहे डाएट करायचं. का तर महिन्याला असं 2-2 किलो वजन कमी व्हायला लागले. गेल्या महिन्यातसुद्धा माझं 2 किलो वजन कमी झालं.
जर तुम्ही माझे एक्सरसाइज व्हिडिओ बघत नसाल तर मी एक नवीन चॅनल खोलला आहे, त्याचं नाव आहे नैना वेट लॉस जर्नी. त्याच्यात दररोज सकाळी 8-8:30 वाजता माझा दररोज व्हिडिओ अपलोड होतो. तर त्या चॅनलमध्ये मी माझं एक्सरसाइज केल्यानंतर माझं महिन्याला 2 किलो वजन कमी झालेलं आहे. बघू आता ह्या महिन्यात का किती होते काय नाही, का त्याशिवाय मला थायरॉईड आहे, त्यासाठी माझं वजन जास्त फास्टमध्ये पटकन कमी होत नाही, तरीसुद्धा माझे चालू आहेत प्रयत्न. आणि शिवाय असं बनवलं ना घरामध्ये तर कधीतरी कंट्रोल सुटतं, तरीसुद्धा खूप जास्त असं कंट्रोल करते. आणि त्याच्यात असं आहे की जेवण खाल्ल्यानंतर गोड खायची इच्छा होती, पण कधीतरी मग राजगिराचा लाडू खाते, जेवल्यानंतर खाऊ नाही गोड, तरीसुद्धा मग कधीतरी खाऊन टाकते. आज सुद्धा खाणार आहे.
चला तर जेवण वगैरे मस्त झालं आणि आता जेवण झालं तर काहीतरी गोड खाण्याची इच्छा झाली तर राजगिऱ्याचा लाडू खायला लागले. तर लाडू खाते, पाणी पिते आणि वरती राऊंड मारायला जाते. आणि हा व्हिडिओसुद्धा मी इथं संपवते. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. भेटूया उद्याच्याला, तोपर्यंत बाय बाय.